सर्वात प्रथम माझा भाचा दिनकर प्रल्हाद शिंदे हे आपल्यातून निघून गेले आहेत. आपल्या सर्वांच्या तर्फे, माझ्या परिवारातर्फे, सगळ्या कलाकारातर्फे मी या गीतातून श्रद्धांजली वाहत आहे. शब्दाकडे लक्ष द्यावं. बेख्वाब गेला जरी तू दूर, लोचनी तुझा नूर आहे. येता आठवण तुझी डोळ्यात आसवांचा पूर आहे. सूर तुझा दिनकरा एवढा मधुर आहे, कारण तुझ्या सुरात प्रल्हादाचा सूर आहे.
कारण तुझ्या सुरात प्रल्हादाचा सूर आहे.
बिहाग हा तेच आहे ना. मृत्यू जरी अटळ हा, सगळ्याला मरणे आहे, सगळ्याला दुनिया सोडून जाणे आहे. कोणी किती धन दौलत कमवा या भिकारी रहा, त्याला एक दिवस जावं लागणार आहे. म्हणून महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी म्हणतात, सागर पवार काय म्हणतात की मृत्यू जरी अटळ हा साऱ्या सजीवाभोवती, मृत्यू जरी अटळ हा साऱ्या सजीवाभोवती, पण गायकी तुझी मुलायम, गायकी तुझी मुलायम अशी प्रल्हाद शाहीत होती, पण सोडून इतक्या लवकर तुझी जाण्याची वेळ नव्हती.
पण सोडून इतक्या लवकर जाण्याची तुझी वेळ नव्हती.
बाबासाहेब लहान असतात, दहा बारा वर्षाचे असतात आणि बाबासाहेब विदेशामध्ये शिकतायत. बापाची आठवण येते मुलाला. मुलगा म्हणतो, आई रमाईला, आई बाबा कधी येतील ग? येतील ना बाळा, आता येतीलच. आई समजवत आहे. मुलगा काय म्हणतो? विदेशाहून कधी येतील, विदेशाहून कधी येतील, कधी येतील बाबा माझे विदेशाहून कधी
कधी येतील विदेशाहून, कधी येतील बाबा माझे.
आयुष्यभर. आ विदेशाहून कधी येतील, विदेश
शाहून कधी येतील विदेशाहून, कधी येतील
गमा पाणी सा पाणी सा पाणी सा ब्रिजेशला गमा पाणी सा विदेशाहून कधी येतील. इको नको.
शाहून, कधी येतील कधी येतील,
कधी येतील बाबा माझे
विदेशाहून
ओ विदेशा. माझे बंधू पहिले माझे कवी होते, परंतु आता त्यांनी लिहिणं सोडलं की काय मला माहिती नाही, पण मला गाणे लिहू लिहू द्यायचे. असे माझे बंधू श्याम मंगळवेढेकर यांनी दोनशे रुपये देऊन पुरस्कृत केले, आभार मानते. काय म्हणतोय यशवंत? यशवंत काय म्हणतो आईला आपल्या? बाबाला पाहण्यासाठी आतुरले नयन गे
आतुरले नयन हे, आतुरले नयन हे,
वा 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 बाबाला पाहण्यासाठी आतुरले नयन हे पित्याच्या मायेपासून, पित्याच्या मायेपासून दूर गेले बालपण गे, दूर गेले बालपण गे. वडिलांचे ते प्रेम मला, वडिलांचे ते प्रेम मला कधी देतील बाबा माझे विदेशा, कधी येतील, कधी येतील बाबा माझे विदेशाहून कधी येतील.
माझा भाचा दुखीत संग्राम शिंदे आज त्यांच्या हृदयावर मनावर दुःखाचा आघात झालेला आहे. अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी मला धम्मदान दिले आहे. धन्यवाद. यशवंत म्हणतात पुढे, शेजारची मुले ही करतात मौज बरका,
करतात मौज बरका, करतात मौज बरका.
वा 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 वा, क्या बात है, वा क्या बात है. शेजारची मुले करतात मौज बरका, खाऊही घेण्यासाठी, खाऊही घेण्यासाठी मज जवळी नसतो पैसा, मज जवळी नसतो पैका. फिरायाला चौपाटीवर, फिरायाला चौपाटीवर कधी नेते बाबा माझे विदेशाहून कधी येतील. तेव्हा आई रमाई बाबासाहेबांना पत्र पाठवतात.
पत्र बाबासाहेब तिकडून पाठवतात. अरे माई, थोडस लिहिता वाचता येत होत. बाबासाहेब तिकडून काय म्हणतात विदेशाहून? हा हा, बहुत अच्छी बात है. जय हो. तू सांग यशवंता, तू सांग
यशवंता,
तू
सांग यशवंता,
येताच माय देशी पूर्वी हट्ट सारे पूर्वी हट्ट सारे लावून काळजाशी लावून काळजाशी मग कीर्तीनंद म्हणायाचा. कालेनंद दादा, कालेनंद दादा, नागपूरचे कीर्तीनंद म्हणतात. काय म्हणतात? मग कीर्तीनंद म्हणायाचा म्हणायाचा कधी येतील बाबा माझे विदेशाहून, कधी येतील, कधी येतील बाबा माझे विदेशाहून, विदेशाहून.